तर लिनन असो किंवा गडवाल कॉटन असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे, सर्व तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळेल. आणि तुम्हाला ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, तुम्हाला जशा प्रकारे तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला घरी बसल्या बसल्या पाहायला मिळणार आहे. जे पण हवं आहे ते सर्व तुम्हाला भेटणार आहे. कुठे? एकच प्लॅटफॉर्म, Kesaria Textile Company. मित्रांनो, जाणती जुनी आणि तुमच्या सर्वांची विश्वासापात्र एकच कंपनी, जिचं नाव आहे KTC. आणि इथे जर आपण बघितलं तर तुम्हाला लेडीज वेअरचं सर्व कलेक्शन तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती आणि ते सुद्धा मॅन्युफॅक्चरिंग रेटमध्ये. तर आपण आता पाहू शकतो की इथे तुमच्यासमोर काही कलेक्शन्स तुम्हाला मी दाखवणार आहे. लिनन असो, डोला सिल्क असो, हँडलूम असो किंवा प्लेन साडी असो किंवा प्रिंटेड तुम्हाला साडी हवी आहे, सर्व कलेक्शन्स 1 to 1 तुम्हाला मी दाखवणार आहे. आणि मित्रांनो, जर बघितली वस्तू तर अशी वस्तू तुम्हाला दाखवणार आहे की तुम्ही एका सेकंदात तुम्ही सांगाल की दादा एवढं सुंदर कलेक्शन तुम्ही ठेवलं तरी होतं कुठे. तर तुम्ही पाहू शकता की प्लेन कॉन्सेप्टमध्ये आपण जर बघितलं तर 195 पासून आपल्याकडे सुरुवात होती. तुम्ही पाहू शकता ती ह्या कॅटलॉगचं नाव आहे. आणि याच्यात आपण जर बघितलं मित्रांनो, कलर्स तुम्हाला भेटणार आहे, पॅटर्न्स तुम्हाला वेगवेगळे भेटतील. आणि हे सर्व दाखवण्यामागे एकच कारण आहे की आमच्या इथे जी क्वालिटी तुम्हाला दाखवतो, जे कलेक्शन तुम्हाला दाखवतो ते सुरतमध्ये कुठे भेटणार नाही. का? कट परफेक्ट, रेट परफेक्ट आणि क्वालिटी ऑल इन वन भेटणार आहे. तर वळूया आपल्या दुसऱ्या कलेक्शन्सकडे आणि बघूया की बघा आता लॅपटॉप तुम्हाला दाखवतोय मी लिनन फॅब्रिक. का? कारण उन्हाळा सुरू झाला आहे मित्रांनो आणि उन्हाळ्यामध्ये आपल्याला अशाच प्रकारचं सुंदर कलेक्शन्स तुम्हाला पाहायला मिळेल. आणि डिझाईन जर बघितली तर एकापेक्षा एक असं सुंदर कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळणार. बघा तुम्ही पाहू शकता हा पदर तुम्हाला मी दाखवतोय आणि याच्यात डिझाईन जर बघितली तर फारच आकर्षक असा डिझाईनचं कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. बघा मल्टी कलरमध्ये आणि फॅब्रिक जर बघितलं तर लिनन फॅब्रिक असल्यामुळे एकदम स्मूथ आणि एकदम लाईट वेट, कारण उन्हाळ्यामध्ये जेवढं लाईट वेट कलेक्शन राहील ना तेवढं वेअर करण्यात तुम्हाला जास्त कम्फर्टेबल राहणार आहे. तर आता बघा गडवाल कॉटनमध्ये तुम्ही पाहू शकता विविंग बॉर्डर घेतलेली आणि याच्यात आपण जर बघितलं तर हे जे फ्लावर प्रिंट तुम्हाला दिसत आहे ना, हे तुम्हाला वेगवेगळे पाहायला मिळतील. का? कारण आम्ही फक्त सॅम्पल शो करतो आणि तुम्हाला कळेल की गडवाल कॉटनमध्ये आपल्याला कशा प्रकारचं कलेक्शन पाहायला मिळेल. बघा आता हँडलूममध्ये याची बॉर्डर जर बघितलं तर तुम्हाला वॉटर सिक्वेन्स येणार आहे आणि लायनिंगचं लहान सुंदर असं काम केलं आहे. आणि डिझाईन जर बघितली तर खरंच आकर्षक अशी डिझाईनचं पूर्ण कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. आता साडी बघूया. साड्यांचं माहेरघर मी तुम्हाला प्रत्येक व्हिडिओमध्ये सांगतो की मित्रांनो, Kesaria Textile Company ही अशी एकमेव कंपनी आहे जिथे तुम्हाला साड्यांचं खजाना तुम्हाला भेटणार आहे. म्हणजे जेवढं लुटता येईल तेवढं लुटा हो. का? कारण ही कंपनी तुमची आहे आणि तुमच्याचमुळे आम्ही हे सर्व काही जे आम्ही यशाचे शिखर आम्ही गाठतोय हे फक्त तुमच्यामुळे सार्थक झालंय. आणि इथे जर आपण बघितलं तर लिनन असो किंवा गडवाल कॉटन असो किंवा तुम्हाला ज्या प्रकारचं कलेक्शन हवं आहे सर्व तुम्हाला एकाच प्लॅटफॉर्मवरती पाहायला मिळेल. आणि तुम्हाला ऑनलाईन असो किंवा ऑफलाईन असो, तुम्हाला जशा प्रकारे तुम्हाला इन्फॉर्मेशन हवी तर तुम्हाला सर्व इन्फॉर्मेशन तुम्हाला घरी बसल्या बसल्या पाहायला मिळणार आहे. आणि इथे आपण जर बघितलं तर पॅटर्न्स एवढे की मी तुम्हाला पूर्ण व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, त्यामुळे वन बाय वन तुम्हाला मी दाखवतोय की कलेक्शन्स कसे राहतील, त्यांची प्रिंट कशी राहणार आहे. आणि मटेरियल जर बघितलं तर फारच सॉफ्टी मटेरियल तुम्हाला मी इथे पाहायला मिळेल. कारण मित्रांनो, कम्फर्टेबल फॅब्रिक, कम्फर्टेबल रेट तुम्हाला एकाच ठिकाणी भेटणार आहे. त्यामुळे इथे एकदा या, बघा कलेक्शन्स कसं राहणार आहे. बघा आता सालार सिल्क ह्याची बॉर्डर जर बघितली तर फारच आकर्षक बॉर्डर आहे मित्रांनो. आणि याच्यात डिझाईन जर बघितल्या तर बघा तुम्ही पाहू शकता पूर्ण 1 मीटरचं ब्लाऊज दिलंय, 6.5 मीटर कट ही साडी येणार आहे. आणि अशा प्रकारचे विविध व्हरायटीज, विविध कलर्स कॉम्बिनेशनमध्ये तुम्हाला इथे कलेक्शन्स पाहायला मिळेल. आणि हो, मी तुम्हाला व्हिडिओ मध्ये सर्व कलेक्शन दाखवतोय ना, जर तुम्हाला जे पण कलेक्शन आवडतील ना तुम्ही स्क्रीनशॉट घ्या किंवा तुम्हाला जास्त माहिती हवी असेल तर आमच्या ऑनलाईन टीमशी संपर्क करा, तिथून तुम्हाला PDF link तुम्हाला घरी बसल्या मिळणार आहे. आणि हो, व्हिडिओ कॉलिंगच्या थ्रूसुद्धा तुम्ही सर्व कलेक्शन घरी बसल्या पाहू शकता. म्हणजे ऑफलाईन असो किंवा ऑनलाईन असो, दोघंही ठिकाणी तुम्ही सर्व कलेक्शन्स पाहू शकता आणि घरी बसल्या सुद्धा तुम्ही ऑर्डर करू शकता. हो, आणि तुम्हाला जर सुरतला येण्याचं मन करत असेल तर सर्वात मोठा प्लस पॉईंट की तुमच्यासाठी पिक अँड ड्रॉपची व्यवस्था आम्ही केलेली आहे. आणि इथे तुम्हाला डायरेक्ट केसरिया टेक्सटाईल कंपनीमध्ये आम्ही आणू आणि हे जे कलेक्शन तुम्हाला आम्ही शो ऑफ करतो ना मित्रांनो, हे तुम्हाला पाहायला मिळेल. आणि याच्यापेक्षा जास्तीत जास्त कलेक्शन तुम्हाला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न, कारण मित्रांनो तुम्हाला माहिती की व्हिडिओ जेवढा लहान आणि जेवढा आकर्षक होईल तेवढा बनवण्याचा प्रयत्न आमचा असतो. बघा तुम्ही पाहू शकता गोंडे तुम्हाला घेतलेले, किती सुंदर गोंडे बघा वेगवेगळे. आणि जर आपण पल्लू बघितला तर किती छान आहे बघा, आणि विविंग बॉर्डर तुम्हाला याच्यात पाहायला मिळेल. आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की जर तुम्ही लग्नासाठी तुम्हाला बस्ता हवा आहे इथे भेटणार आहे, घरी बसल्या तुम्हाला व्यवसाय करायचा आहे त्याची सोय इथे होणार आहे, मोठं दुकान तुम्हाला चालू करायचे त्याची सोय होईल, होलसेल तुम्हाला करायचे त्याची सोय होईल. म्हणजे ऑल इन वन सॉल्युशन तुम्हाला इथे आमच्या इथे पाहायला मिळणार आहे. आणि पॅटर्न तर एवढे आहे मित्रांनो की तुम्ही सांगाल की बस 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 दादा आता जास्त दाखवू नका, कारण आता आम्हाला जेवढं हवं होतंय तेवढं आमचं पोट भरलंय. आणि ह्याच प्रकारे तुमचं रिॲक्शन 101% राहणार आहे. इथे जर आपण बघितलं कलेक्शन्स तुम्ही पाहू शकता की ऑल इन वन कलेक्शन तुम्हाला फ्लावर पॅटर्नमध्ये हवं आहे, थोडं फॅन्सी हवं आहे, थोडं डिझायनर हवं आहे किंवा ज्या प्रकारचे कलेक्शन्स हवं आहे सर्व कलेक्शन तुम्हाला केसरिया टेक्सटाईल कंपनी प्रोव्हाइड करते. त्यामुळे मित्रांनो जास्त विचार करू नका, लगेच गाडी पकडा, रेल्वे घ्या, तुम्ही प्रायव्हेट वाहन करून या किंवा जशा प्रकारे तुम्हाला ॲडजस्ट असेल तुम्ही येऊ शकता. हो, खाली जे भाव तुम्हाला भेटतील ना प्लीज त्यांच्या मागे लागू नका, कारण त्यांचं काम एकच आहे, तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाणं. पण इथे जेन्युन कंपनी, जेन्युन लोकं, जेन्युन तुम्हाला कलेक्शन सर्व पाहायला मिळणार आहे. इथे कुठल्याही प्रकारचा भ्रामक आम्ही तुम्हाला ॲड पण करणार नाही, रेट पण सांगणार नाही, कारण सर्व तुम्हाला बारकोड सिस्टम पाहायला मिळणार आहे. आता तुम्ही म्हणाल की दादा, बारकोड सिस्टम तरी असते काय? बघा, तुम्ही पाहू शकता की आमच्या प्रत्येक बंडलावरती तुम्हाला अशा प्रकारचं रेट तुम्हाला शो अप करतोय. बारकोड सिस्टम येणार आहे, फॅब्रिक किती राहील, कट किती राहणार आहे आणि पीस किती राहतील, म्हणजे सर्व ट्रान्सपरन्सी तुम्हाला काम पाहायला मिळणार आहे. त्यामुळे कोणाच्याही मागे लागू नका, डायरेक्ट इथे या आणि बघा की Kesaria Textile Company ही भारताची एकमेव अशी कंपनी आहे जिथे लेडीज वेअरचं ऑल कलेक्शन तुम्हाला पाहायला मिळेल. मित्रांनो, कलेक्शन्स, व्हिडिओ आणि इन्फॉर्मेशन कशी वाटली, लाईक, शेअर, कमेंट करा आणि हो, सर्वात मोठी गोष्ट की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मी शशिकांत मराठे भेटतो तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना नमस्कार.
आपका जो सिल्क का सेक्शन टू गुड.
सिल्क ना? Thank you.
Silk and cotton, pure cotton, बहुत बढ़िया सर। देवांग सर।
अच्छा।
यहाँ पे मुझे दो तीन चीजें ऐसी दिखी ना जो मुझे बहुत बढ़िया लगा।
बस आप ऐसे ही सपोर्ट देते रहिएगा, आते रहिए।
आप अपना खुद का बिजनेस स्टार्ट कर रहे हैं या फिर ऑलरेडी बिजनेस है?
ऑलरेडी है।
ऑलरेडी है, तो यहाँ से आप परचेसिंग कर रहे हो, तो आपको प्राइसिंग यहाँ की कैसी लग रही है?
बढ़िया लग रही है।
और क्वालिटी की बात की जाए तो?
एक नंबर है।
एक नंबर है। आप यहाँ पे पहली बार विजिट कर रहे हैं या- वो छठवीं बार हमारे पास ये कस्टमर आए हैं।
नहीं, मैं छठवीं बार आया हूँ।
ऐसा कंपनी तो बहुत है इधर, यहाँ आके तो एकदम बिल्कुल जो सोचा उससे अच्छा हुआ। रियली।
यहाँ के प्रोडक्ट बहुत अच्छे हैं, प्रोडक्ट क्वालिटी के हैं और यहाँ ऐसी बात नहीं है कि इस एक को अलग प्राइस बताए और एक को अलग बताए। हम यहाँ 2-3 बार आए हैं, हम बार बार आते हैं, यहाँ से प्रोडक्ट ले जाते हैं क्योंकि यहाँ की प्रोडक्ट की क्वालिटी अच्छी है और यहाँ की सर्विस बहुत अच्छी मिलेगी आपको।
क्वालिटी, कलेक्शन, ट्रेंड के हिसाब से सारे कपड़े यहाँ पर है। आप जो मूवीज में देख रहे हो वो आपको पहले यहाँ पर मिलेगा। मैं खुद मूवी लाइन में हूँ तो मुझे पता है कि अगर करीना वो लहंगा पहन रही है जो कि नेक्स्ट ईयर पिक्चर आने वाली है, वो मेरे को यहाँ पर मिल गया पहले ही।
जी जी, बहुत अच्छे मैम, बहुत अच्छे।
तो बहुत ही अच्छा है, प्लीज प्लीज इसको विजिट करिए आप।
नहीं सर, जो वीडियो में दिखता है वो वाकई यहाँ भी है। और कहीं उससे ज्यादा है।
साड़ी कुर्ती या हो लहंगा, सही दाम का नाम केसरिया, सही दाम का नाम केसरिया।